नमस्कार मित्रांनो, उद्या 24 फेब्रुवारी, उद्यापासून मराठा समाजाच्या वतीनं रास्ता रोको हे आंदोलन चालू होईल. त्या पार्श्वभूमीवरती एका मुद्द्यावरती मराठा समाजासोबत संवाद साधावा असा वाटला. महाराष्ट्र सरकार हे तपासून पाहत आहे की जरांगे पाटलांच्या पाठीमागं मराठा समाज आता किती प्रमाणामध्ये शिल्लक राहिला आहे सपोर्ट करण्यासाठी. सरकारचा असा कयास आहे की 10% आरक्षण दिल्यामुळं मराठा समाज आता खुश आहे आणि सगळ्या सोयऱ्याच्या अनुषंगानं जरांगे पाटील जे उपोषणाला बसलेले आहेत त्यांच्या पाठीशी आता समाज येणार नाही आणि त्याचा फायदा असा होईल की हे जे आंदोलन आहे ते मोडीत निघेल आणि 10% आरक्षण दिले त्यामुळं मराठा आरक्षणाचा प्रश्न मार्गी निघाला आणि सरकारसमोर या निमित्तानं जी काही आव्हानं होती ती आव्हानं संपुष्टात आली, असं एक त्यांचं गणित चाललं आहे. परंतु तत्पूर्वी त्यांनी हे तपासून पाहण्याचा प्रयत्न करत आहेत की जरांगे पाटलांच्या पाठीमागं माणसं आहेत का. आता याची तपासणी कशी होईल, तर उद्या 24 तारखेला रास्ता रोको आहे. हा रास्ता रोको पूर्ण महाराष्ट्रामध्ये होणार आहे. तर ह्या रास्ता रोकोमध्ये किती प्रमाणामध्ये मराठा समाज सहभागी होतो, जो सहभागी झाला आहे ती संख्या किती असणार आहे, महाराष्ट्रातल्या कुठल्या कुठल्या भागामधून या रास्ता रोकोला प्रतिसाद मिळणार आहे आणि जरांगे पाटलांनी वेळोवेळी ज्या काही सूचना दिलेल्या आहेत मराठा समाजाला त्यांचं पालन यापूर्वी झालं तितक्याच प्रमाणात आत्ताही त्याचं पालन होणार आहे का, ह्या सर्व गोष्टींचा अभ्यास शासकीय यंत्रणा करेल. शासकीय म्हणजे सरकारमधील जे लोक आहेत ते याचा अभ्यास करतील आणि त्यातून त्यांना जर अंदाज लागला की आता जरांगे पाटलांच्या पाठीशी मराठा समाज तितकासा खंबीरपणे उभा नाही आहे, जे काही लोक आहेत थोडे बहुत आहेत आणि मराठा समाजाने आता काढता पाय घेतलेला आहे, म्हणजेच काय तर 10% आरक्षण हे मराठा समाजाने स्वीकारलेलं आहे आणि सरकारचा हा निर्णय मराठा समाजाला मान्य आहे. आणि एक वेळेस असा समज सरकारचा झाल्याच्यानंतर किंवा त्याला पुष्टी मिळेल अशा घटना महाराष्ट्रामध्ये घडत गेल्याच्यानंतर किंवा जरांगे पाटलांच्या पाठीशी मराठा समाज आता नाही आहे हे त्यांना दिसल्यानंतर जरांगे पाटलांचं जे काय आंदोलन आहे ते मोडीत काढलं जाऊ शकतं आणि सगळ्या सोयऱ्यासंदर्भातला जो हा विषय आहे तो कायमचा नष्ट होऊ शकतो. सरकारचं असं मत आहे की आम्ही मराठा समाजाचा मार्ग जे काही हा प्रश्न आहे तो मार्गी काढला आहे. शंभूराज देसाई काय म्हणाले ते ऐका.
जाणारे असतात, ज्यांना तातडीनं कुठं न्यायालयीन बाबीसाठी जायचं असतं, वैद्यकीय बाबीसाठी जायचं असतं, त्यांना सुद्धा याचा त्रास होतो. आणि म्हणून माझं स्पष्ट भूमिका आहे, माझं स्पष्ट म्हणणं आहे की एवढ्या चांगल्या रीतीनं हा आरक्षणाचा प्रश्न सुटला असताना, एवढ्या चांगल्या रीतीनं हा आरक्षणाचा प्रश्न सुटला असताना आता केवळ सारखं सारखं लोकांना वेठीस धरणं आणि सारखं सारखं राज्यात कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल अशी भूमिका घेणं हे राज्याच्या हिताचं नाही.
म्हणजे शंभूराज देसाई यांना असं म्हणायचं आहे की मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न आम्ही मार्गी काढलेला आहे. आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांची जी काही शपथ मुख्यमंत्र्यांनी घेतली होती त्याप्रमाणे आम्ही शब्द पाळला आणि मराठ्यांना आरक्षण दिलं. परंतु गेल्या 6-7 महिन्यापासून जे काही आरक्षण आपल्याचा आंदोलन चालू आहे, आपलं उपोषण चालू आहे, हे जे काही मराठा आरक्षणासंदर्भामधलं आंदोलन आहे त्याचा मूळ गाभा हा कुठं होता तर मराठा समाजाला कुणबीच्या माध्यमातून ओबीसीतून आरक्षण भेटलं पाहिजे यासाठी होता. त्या प्रश्नाला रितसर सरकारनं बाजूला ठेवून एक दिशाभूल करून मराठा समाजाला आरक्षण दिलं आहे आणि त्यावरती चर्चा घडवून आणायची, कुणबी या विषयाकडं किंवा सगेसोरी ह्या विषयाकडं समाजाचं लक्ष जाऊ नये अशा घटना घडवत आणायच्या आणि त्याचाच एक भाग म्हणून हे बारसकर असतील, ते आणखी एक दुसरी कोणती बाई आहे तिचं नाव पण माहीत नाही, नेहमीच ती सोशल मीडियावरती काहीतरी येडवाकडं बोलत राहते, तर ती एक आहे. ही आणखीन काही लोकं येतील, हे लोकं मीडियामध्ये आणायचे, त्यावरती चर्चा होऊ द्यायची आणि जो मूळ विषय आहे सगेसोरी संदर्भातला यातून मराठा समाजाचं लक्ष विचलित करायचं, त्याला भरकटायचं आणि तो मुद्दा मागं पडला पाहिजे असं वातावरण तयार करायचं, असा सरकारचा मानस आहे. त्यामुळं हे षडयंत्र तुम्ही आम्ही सर्वांनी लक्षामध्ये घ्यायचं आहे आणि रास्ता रोकोमध्ये खंबीरपणे मोठ्या संख्येनं हजर राहायचं, किंबहुना आपणाला इतकं जागरूक राहायचं आहे की ही संख्या वाढली पाहिजे, सरकारला हे दिसलं पाहिजे की मराठा समाज पूर्वी जितका खंबीरपणे पाटलांच्या पाठीमागं होता तितक्याच खंबीरपणे आजही आहे. म्हणजेच सरकारनं घेतलेला निर्णय समाजाला मान्य नाही, समाज जरांगे पाटील सांगतायत तोच निर्णय घेतल्याशिवाय शांत बसणार नाही. आणि असा मेसेज गेला तर निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये सगळ्या सोऱ्याचा जो काही अध्यादेश आहे तो निघू शकतो. या बाबतीमधली आपली मतं निश्चितपणे कमेंटला कळवा आणि सर्वांनी एकत्रित राहा, उद्यापासून सहभागी व्हा आणि हा जो काही आंदोलनाचा भाग आहे त्यामध्ये सहभागी होऊन या आंदोलनामध्ये मोठ्या संख्येनं सहभाग नोंदवा. जय महाराष्ट्र.